एक होता राजा. त्याला सर्व काही सुख होते, फक्त पोटी संतान नव्हते. नवस सायास झाले, देवधर्म झाले, परंतु मूल झाले नाही. त्यामुळे राजा आणि राणी दोघेही फार कष्टी असत. राणी रोज सकाळी भरपूर सोने दान करायची. एकाएक बैरागी आला. त्याला तिने ते सोने दिले. तेव्हा तो म्हणाला, बाईसाहेब, सोने कशाला वाटता? राणी म्हणाली, साधू महाराज, मूल हवंय म्हणून मी दानधर्म करते. व्रतवैकल्य केली, पूजा अर्चा केल्या, तीर्थयात्रा केल्या, पण देवाने मला मूल दिले नाही. बैरागी म्हणाला, गावापलीकडे नदी आहे, तिथे एक आंब्याचे झाड आहे. त्याची दोन फळे राजेसाहेबांना स्वतः जाऊन आणायला सांगा. एक त्यांनी खावे, एक तुम्ही खावे. तुम्हाला लवकरच मूल होईल. राणीला आशीर्वाद देऊन बैरागी निघून गेला. राणीने राजाला सांगितले. राजा म्हणाला, इतकी व्रत केली, ती फळली नाहीत, तर आता आंबे खाऊन काय होणार? तरी पण राणीने फार ओढून धरले आणि राजा रानात गेला. आंब्याचे झाड पाडाच्या आंब्यांनी भरून गेले होते. राजाला वाटले, खूप फळे घ्यावीत. बैराग्याचे म्हणणे खरे ठरले तर एकच का, पुष्कळ मुले आपल्याला होतील. आपले घर मुलांनी गजबजून जाईल. त्याने पुष्कळ फळे तोडली, पण काय नवल, दोनच फळे उरली, बाकीची नाहीशी झाली. 2, 4, 10 वेळा त्याने फळे तोडली, पण राहिली दोनच फक्त. अखेर बैराग्याचे बोलण्यात काहीतरी सत्य आहे असे त्याला पटले. ती दोन फळे घेऊन तो घरी आला. एक आंबा त्याने राणीला दिला, दुसरा आपण खाल्ला. बैराग्याचे म्हणणे कितपत खरे होते ते आता दिसेलच असा विचार त्याच्या मनात रोज येई. पण खरोखरच राणीला मूल होणार असे दिसू लागले. काही महिने लोटले, तिला मुलगा झाला. षष्टीपूजन थाटात झाले. त्यावेळी एक ज्योतिषी तिथे आला. त्याने राजाला सांगितले की हा मुलगा 10व्या दिवशी पाण्यात बुडेल. त्या राजघराण्यात अशी चाल होती की पहिल्या राजपुत्राचे बारसे डोंगरावरच्या कुलस्वामिनीच्या देवळात करायचे. त्या डोंगरावर जायचे म्हणजे समुद्रात बसून जावे लागत असे. सारी मंडळी निघाली. मूल दाईच्या मांडीवर होते. जहाज समुद्राच्या मध्यभागी गेले आणि दाईच्या हातातून मूल निसटले. ते थेट तळाला गेले. एक मासा तिथे होता. त्याने ते मूल गिळले. हाहाकार झाला. राजाने पाणबुडे लावून समुद्राचा तळ शोधला. मूल सापडले नाही. अतिशय दुःखी होऊन राजाराणी घरी परतली. दासीला त्यांनी अंधार कोठडीत ठेवले. इकडे काय झाले, एका कोळ्याच्या जाळ्यात तो मासा सापडला. कोळ्याने तो कापला तर आतून जिवंत राजबिंडा मुलगा निघाला.
कोळ्याला मूल नव्हते. तेव्हा हे नवे अर्भक पाहून तो व त्याची बायको फार आनंदली. देवानेच आपल्या ओटीत हा मुलगा घातला असे त्यांना वाटले. मोठ्या प्रेमाने त्यांनी त्या मुलाला वाढवले. तो मुलगा उत्तम दर्यावर्दी झाला. एकदा तो मुलगा आपली होडी घेऊन थेट समुद्राच्या मध्यावर गेला. तिथे एक सुंदर कमळ समुद्रातून वर आलेले त्याला दिसले. ते इतके सुंदर व सुगंधित होते की त्या मुलाच्याने राहावेना. त्याने ते कमळ खुडले आणि राजाला दिले. राजाने ते आपल्या पलंगाला लावले. ते सुंदर न कोमेजणारे सुगंधी कमळ पाहून राजा फार खुश झाला. एकदा कुणी म्हणाला, एकच कमळ काय, अशी दोन कमळे आणखी हवीत तर पलंगाची शोभा वाढेल. झाले. राजाला ते पटले. त्याने कोळ्याला बोलावले आणि सांगितले की आणखी दोन कमळे मला हवे आहेत. नाही आणलीस तर शिक्षा करीन. कोळी एवढेसे तोंड करून बसला. मुलगा म्हणाला, बाबा चिंतेत का तुम्ही? राजाने आणखी दोन कमळे आणायला सांगितले आहेत. ती कुठून आणावी म्हणून मी चिंतेत आहे, असे कोळी म्हणाला. मुलगा म्हणाला, मी आणतो कमळ. मग मोठे जहाज व बरीच माणसे घेऊन तो मुलगा समुद्रात गेला. समुद्रात मध्यावर जहाजाला नांगर लावला. तो दोरी धरून पाण्यात उतरला. आपल्या माणसांना तो म्हणाला, ज्यावेळी या दोरीला हिसडा बसलेला दिसेल त्यावेळी ती वर खेचा. राजपुत्र समुद्रतळी गेला. तिथे एक मोठा वाडा होता. त्या वाड्यात एक सुंदर मुलगी बसली होती. ती बोलली किंवा हसली की तिच्या तोंडातून एक सुंदर कमळ पडायचे. कोळ्याच्या मुलाला सापडले होते ते कमळ तिच्याच तोंडून निघाले होते. हा तरुण सुंदर माणूस पाहून त्या मुलीला फार आनंद झाला. ती म्हणाली, बरे झाले कुणीतरी आले बोलायला चालायला. कितीतरी वर्ष तुम्ही याल म्हणून मी वाट पाहत होते. तुला कसे कळले मी येणार आहे ते? कसे? मला तुमची जन्मापासूनची हकीकत माहीत आहे. सांग पाहू. त्या मुलीने प्रारंभापासून सारी हकीकत सांगितली. आपण राजपुत्र आहोत हे आता त्याला कळले. ती पुढे म्हणाली, आपले लग्न व्हायचे असे भाकीत आहे, पण त्यात एक संकट आहे. काय ते? राजपुत्राने विचारले. ती म्हणाली, माझे वडील राक्षस आहेत. त्यांनी मला असे कोंडून ठेवले आहे. ज्याच्या हातून त्यांना मरण येईल त्याच्याशी माझे लग्न होणार हे ठरलेले आहे आणि माझे लग्न माझी कमळ ज्याला मिळेल त्याच्याशी व्हायचे हेही ठरलेले आहे. पण बाबांना कुणाच्याही हातून मरण यायचे नाही.
त्यांचे मरणाचे गुपित आहे, ते मी त्यांना आज विचारीन. पण आता बाबा यायची वेळ झाली, त्याच्या आधी तुम्ही जेवून घ्या. मग मी तुम्हाला माशी करते आणि भिंतीवर ठेवून देते, मग तुम्हाला भीती नाही. तिने त्याला सुग्रास अन्न जेवू घातले आणि मग त्याला मंत्र घालून माशी बनवले आणि भिंतीवर ठेवून दिले. तेवढ्यात राक्षस आला. तो म्हणाला, इथे मला माणसाचा वास येतोय, कुठे आहे माणूस? ती म्हणाली, इथे समुद्राच्या तळी माणूस कुठून येणार? राक्षस जेवायला बसला. त्याची मुलगी त्याच्याजवळ बसली आणि म्हणाली, बाबा, तुम्ही बाहेर गेलात म्हणजे लवकर येत नाही. मला फार भय वाटते, तुम्हाला कुणी मारील बिरील म्हणून. मला बाहेर मुळीच भय नाही, राक्षस म्हणाला. मग घरात कसले भय आहे तुम्हाला? सांगा, तुमचे मरण कशात आहे? मुलगी म्हणाली. पहिल्याने राक्षसाने लक्ष दिले नाही, पण मुलगी हेका धरून बसली. आम्ही मात्र एकटे घरी बसून रोज तुमची चिंता करावी, त्याचे तुम्हाला काहीच नाही, असे म्हणून फुरगंटू बसली. राक्षसाची मुलगी फार लाडकी होती. तेव्हा तो म्हणाला, सांगतो तुला, ऐक. मुलगी आणि माशी कान लावून ऐकू लागले. राक्षस म्हणाले, आपल्या बागेत ताडाची 3 झाडे आहेत ना, त्यातल्या मधल्या झाडात माझा जीव आहे. ते झाड तोडले तर मी मरेन. तेव्हा तू उगीच कशाला घाबरतेस? दुसऱ्या दिवशी राक्षस बाहेर पडतो न पडतो तोच राजपुत्राने राक्षसाच्या मुलीने दिलेल्या कुऱ्हाडीने ताडाच्या झाडावर घाव घातले. राक्षस जखमी झाला. आपल्या मुलीने आपल्याला फसवले हे समजून तो चवताळला. तिला मारायला धावून आला, पण तो आत येतो न येतो इतक्यात ताडाचे झाड कोसळले आणि राक्षस मेला. मग राक्षसाच्या मुलीला घेऊन राजपुत्र वर आला. राजासमोर त्यांनी बरीच कमळे ठेवली. राजा खुश झाला. मुला, तू कोण? तुझी सारी हकीकत सांग. मुलाने सारी हकीकत सांगितली. अरेच्या, ही तर आमच्याच मुलाची हकीकत की. होय, तोच मी, तुमच्या समुद्रात पडलेला आणि कोळ्याने वाढवलेला मुलगा. मग राजाने कोळ्याला बोलावून त्याचा मोठा सन्मान केला. राक्षसाच्या मुलीशी राजपुत्राचे लग्न झाले. राक्षसाच्या वाड्यातली सारी संपत्ती राजपुत्राची झाली. ही कथा कशी वाटली ते कमेंट करून सांगा आणि अशाच नवीन नवीन गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.